रामराम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव, पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता, आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे मोशी आवक 529 क्विंटल, कमीत कमी दर 1300 रुपये क्विंटल, सरसंद्र 1900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवक 1 क्विंटल, कमीत कमी 2200 रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर 2200 रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पुणे आवक 10,563 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 1000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3000 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक 63 क्विंटल, कमीत कमी 2000 रुपये क्विंटल, सरसंद्र 2800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.